प्रतिबिंब हा नाट्य महोत्सव 22 तारखेपासून सुरू होत आहे NCPAमध्ये, त्याबद्दल आपण काय म्हणाल?
काही नाही, प्रतिबिंब नाट्य महोत्सव, या नाट्य महोत्सवामध्ये विविध प्रकारची नाटकं सादर होणार आहेत, काही कार्यक्रम सादर होणार आहेत. त्याच्यामध्ये मला पुरुष नाटक माझं, जे मी जयवंत दळवींच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त सुरू केलेलं आहे, 60 प्रयोग होऊन गेलेत, त्याचा प्रयोग करायची संधी मिळते. NCPA थिएटरमध्ये एकदा तरी प्रयोग करावा माझ्या नाटकाचा, अशी आमच्या सगळ्यांची इच्छा होती. ती या प्रतिबिंब नाट्य महोत्सवामुळं आणि NCPAमुळं आज पूर्ण होते, याचा आम्हाला सर्वांना खूप आनंद आहे.
आणि तुम्ही ह्या नाट्य महोत्सवामधून प्रेक्षकांना काय नवीन द्यायचा प्रयत्न करणार आहात?
काही नाही, एकाच ठिकाणी तुम्हाला सलग 4 दिवस रंगभूमीवरच्या विविध कला बघायला मिळतील. म्हणजे याच्यामध्ये कवितांचा कार्यक्रम आहे, याच्यामध्ये प्रायोगिक नाटकं आहेत, व्यावसायिक नाटकं आहेत, खूप वेगवेगळे कला आविष्कार एकाच ठिकाणी बसून सलग 4 दिवस बघण्याचा एक आनंद मिळेल लोकांना.
पण या नाट्य महोत्सव 4 दिवसांचा आहे, तुम्हाला खरोखर असं वाटतं का की या 4 दिवसात सगळं आपण कव्हर करू शकू म्हणून, किंवा मराठी रस?
नाही, सगळं कधीच कव्हर होणार नाही.
हां.
त्यांनी जास्तीत जास्त चांगला प्रयत्न मात्र केलेला आहे.
अमृता, प्रतिबिंब नाट्य महोत्सव आता सुरू होत आहे, त्याबद्दल तू काय सांगशील?
खूप आनंद होतोय, कारण माझ्या अनेक नाटकांची सुरुवात इथे झाली. पहिलं वहिलं असेल किंवा पुनश्च हनीमून असेल, त्याचे पहिले प्रयोग इथल्या एक्सपेरिमेंटल थिएटरमध्ये झाले आणि प्रतिबिंबमध्ये महोत्सवात झाले. मग हा महोत्सव माझ्या जडणघडणीसाठी फार फार मोलाचा वाटतो मला. आणि माझं पहिलं दिग्दर्शन असेन मी नसेन मी, त्याचा प्रयोग प्रतिबिंबचा समारोपाचा प्रयोग असणार आहे, ह्याचा आनंद मी शब्दात नाही मांडू शकत. कारण जिथे कित्येक बीजं रोवली गेली त्याचं झाड आज पलीकडे टाटा थिएटरमध्ये मला तो प्रयोग करायला मिळणार आहे, ह्याचा खूप आनंद होतोय. आणि संदेश माझा नवरा, त्यांनी हे नाटक लिहिलंय आणि आमच्या कंपनीतर्फे आम्ही त्याची निर्मिती केलेली आहे. त्याच्यामुळे ब्रूस आणि राजश्रीनी जेव्हा ते नाटक इथे समारोपाला साठी निवडलं तेव्हा खूप एक कृतज्ञता वाटली आणि आनंद झालाय. कारण एक अर्धगोलाकार ते एक असं एक थिएटर आहे, तिथे आमचा बॉक्स सेट कसा लावायचा असे काही प्रश्न जरी असले तरी सुद्धा संदेश मला म्हणाला, अमृता इथे प्रत्येक प्रयोग रंगतो, त्याच्यामुळे मला प्रेक्षकांना आवर्जून सांगायचं आहे, इथे जसा प्रयोग होईल ना तसा इतर कुठेच होणार नाही. आणि कालच राज्य व्यावसायिक नाट्य स्पर्धेमध्ये आम्हाला प्रथम पारितोषिक मिळालं. त्यानंतरचा मुंबईतला पहिला प्रयोग हा NCPAच्या टाटा थिएटरला प्रतिबिंबचा समारोप आहे, त्याच्यामुळे आवर्जून त्यांनी यावं. मला असंही सांगायचं आहे की अनेक लोक असं म्हणतात की असेन मी नसेन मी, तुम्ही रडवणार का आम्हाला?
तर हो, कदाचित डोळे भरून येतीलही, पण परवाच एक प्रेक्षक आम्हाला म्हणाले की काही रडणी रडणं आवश्यक असतं आणि ते वाक्य मला फार आवडलं.
हो.
आणि त्या अर्थाने आणि अर्थातच संदेशच्या लिखाणाची पद्धत अशी आहे की किंवा इतर आयुष्यातही तो गंभीर विषय मांडत असला तरी सुद्धा तो विनोदाची साथ सोडत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला काय म्हणायचं, एका असू आणि हसू असं एक संमिश्र अनुभव देणारं हे नाटक आहे. आणि ते ज्या पद्धतीने तुम्ही सर्वांनी एरवी पण उचलून धरलेत त्याचा खूप खूप आनंद होतोय. पण प्रतिबिंबामध्ये एक वेगळा प्रेक्षक लाभणार ह्याचाही आनंद आगळाच आहे.
4 दिवसाचा नाट्य महोत्सव आहे. तुला व्यक्तिगत वाटतं 4 दिवस पुरेसे आहेत?
नाही, कमी पडतील, पण <laughs> म्हणजे काही गोष्टी तर मलाच पाहिजे होत्या. पण आता म्हणजे माझ्याबरोबर एक्सपेरिमेंटलला जे नाटक असणार आहे ते खरं मला इतकं बघायचं होतं, पण क्लॅश होणार आहे. त्यामुळे अशा थोडंसं काय म्हणायचं, पण खरं सांगू का, इतकी छान नाटकं सध्या घडतायत की 8 दिवस सुद्धा कमी पडतील. कुठेतरी आपल्याला थांबायचं हे सांगावंच लागेल. त्याच्यामुळे 4 दिवस होता याचा आनंद आहे. आणि त्याच्यात इतके मुलं वेगवेगळ्या वेगळ्या प्रकारची नाटकं, वर्कशॉप्स त्यांनी ठेवले, याचं मला त्याचं सिलेक्शन मला खूप आवडलंय आणि त्याची उत्सुकता पण खूप वाटते आहे.
Thank.
तर मग तुम्हाला नाटक करावं लागेल. नाटक इतकं भारी, आम्ही तेच करत आलो. एका जिल्हा स्पर्धा, एकांकिका अभिनय स्पर्धा, राज्यनाट्य स्पर्धा, असं करत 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 आणि जाऊन सुलाखून निघतो. एक एक वाक्य 10-10 100 वेळा बोलून घेतलं जातं, त्याच्यावर 100 पद्धतीने विचार केला जातो. तालमी असतात ना, आपण कॅमेरासमोर तालीमच करतो आणि केली तरी ती एक दोन वगैरे, त्याला काही त्याच्या पाठीमागं फारसा काही विचार नसतो. इथे तसं नसतं, इथे तालीम असते. हा पहिला प्रयोग असतो, पहिला प्रयोग झाल्यावर पुन्हा तालीम करू शकतो. हे फार मोठी.